तुळशीदासजी साहेब आपले खूप खूप आभार आहे. आता टाळ्या वाजत राहू द्या. मोठ्या संख्येनं महिला मंडळ उपस्थित आहे, आपलेही खूप खूप आभार. टाळ्या टाळ्या टाळ्या. हा महाराष्ट्र आहे, ही शूरांची भूमी आहे, ही पराक्रमाची भूमी आहे आणि हीच ती मराठ्यांची भूमी आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड योगी. 18 पगड जातीतले मावळे एकत्र केले, रक्ताच्या धारेनं शिवशंभून अभिषेक घातला आणि शपथ घेतली स्वराज्याची. मा जिजाऊंचा आशीर्वाद घेतला, शहाजीराजांची साथ होती, सवंगडी हातात घेतले आणि एल्गार पुकारला, एल्गार पुकारला त्या मुघलशाही विरोधात, त्या आदिलशाही विरोधात. या महाराष्ट्रावरती अनेक आक्रमणे झाली. या महाराष्ट्रावरती इंग्रज आले, डच आले, पोर्तुगीज आले, मुघल आले, आदिलशाही आली, निजामशाही किती आले किती गेले. काळाच्या ओघात अनेकांना लोप पावल्या. शस्त्राचा प्रकार भाला. भाला हा पूर्वी शिकार करण्यासाठी वापरला जायचा, मग नंतर द्वंद्व युद्ध प्रकारात भाल्याचा समावेश झाला.
स्वप्नील शेठ मदने, अमोल खंडागळे, रणजित खटके, बंडाशेठ खटके, भैया खटके, विलास शेठ शिंदे, पिंटू शिंदे, आपल्या सर्वांनी इथे आपण प्रतिमेचं पूजन करून घ्यायचंय.
शस्त्राचा प्रकार दांडपट्टा. मराठ्यांचं सगळ्यात आवडतं शस्त्र म्हणजे दांडपट्टा. साधारण 3 ते 3.5 फूट लांब, पोलादी पातळ, हाताच्या बाजूला जी मूठ आहे त्याला खोबळा असं म्हटलं जातं. आणि मराठ्यांचं सगळ्यात आवडतं शस्त्र, एक साथ अनेक शत्रूंशी लढण्यासाठी वापरलं जाणारे शस्त्र म्हणजे दांडपट्टा. आणि हा दांडपट्टा चालवण्यात अतिशय तरबेज होते बाजीप्रभू देशपांडे. सगळ्यांना माहिती आहे, घोडखिंडीत 300 बादल्यांनी सिंदीजवळचे 5-6 हजार सैन्य माघारी पाठवलं. छत्रपती शिवराय विशाळगडावर सुखरूप पोहोचले. टाळ्या पाहिजे टाळ्या. या खेळाचा धोका वाढलेला. शाबास. शिवक्रांती प्रतिष्ठान अतीत सातारा.
टाळ्या पाहिजे टाळ्या. म्युझिक चालू करा. बस. हो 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 हो. बस. शिवरायांची गाणी लावा. टाळ्या पाहिजे. थोडी चूक झाली तर बोट गेलं बघा, अख्खं बोट गेलं. आणि आपली पोरं कुठे जरा शोधा, कुठल्या गल्लीत आहे, कुठल्या बोळात आहे, त्याच्या दाढत काय एकदा चेक करा, काय आहे बघा. येणारी पिढी निरोगी आणि निर्व्यसनी व्हावी यासाठी अट्टा. आणि कोणाचा अट्टा असो, पराग भाऊ जाधवांचा अट्टा. पराग भाऊ जाधवांचं आयोजन, संयोजन आणि नियोजन कैलासवासी रमेश भाऊ जाधव फाउंडेशन. पराग भाऊ जाधव यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. सलाबाद प्रमाणे यंदाही वा नजर बघा, नजर नजर ऐका, थेट नजर. वा दानपट्टा चालवणं सोपं काम नाही. त्यासोबतच नारळ सौजन्य तुळशीदास काळेसाहेब, आपलंही खूप खूप आभार. कुणी तनाना, कुणी धनाना, कुणी मनाना, कुणी कायाने, कुणी वाचेना. रामाचा सेतू बांधायचा होता, लंकेवर आक्रमण करायचं होतं, तेव्हा छोट्याशा खारुताईने सुद्धा आपला हरीचा वाटा उचललेला होता. म्हणून सांगतोय, कुणी तणानं, कुणी धनानं, कुणी मनानं, कुणी कायानं, कुणी वाचेना. 20 मिनिटं आहेत, त्यातली 7-8 मिनिटं संपलेली. या खेळाचा धोका वाढलेला. एकदा हात वरती करून टाळ्या पाहिजे, हात वरती करून. ही तुम्हाला जितकं दिसतंय तितकं सोपं काम नाही. ही तुम्हाला वाटतंय तितकं सोपं काम नाही. थोडी चूक झाली ना थेट गळा जाणार आहे, थेट गळा. हा मंडळाचे अध्यक्ष रविराज जाधव, लक्ष बघा, नजर हटी दुर्घटना घटी. लक्ष कुठे आहे बघा आणि तलवार कुठं, सॉरी दांडपट्टा कुठं चाललाय बघा. हो लक्ष कुठे आहे, त्याची नजर कुठे, तलवार कुठे चालली, दांडपट्टा कुठे चाललाय बघा.
टाळ्या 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 टाळ्या. खिशात हात घालत नाही, निदान टाळ्या तरी वाजव. मोकळं कौतुक करायचे दिवस राहिले नाहीत आता. हा, हे मावळे साताऱ्याला अगदी निशुल्क प्रशिक्षण देत असतात. अनेक लाख शेतकरी कुटुंबातली पोरं आहे, पण एक अट्टहास छत्रपती शिवरायांच्या काळातली कला, युद्धकला जी लोप पावत चालली आहे ती जोपासली पाहिजे, वाढली पाहिजे आणि केली पाहिजे.
लिंबाची साईज एवढी करू, नारळ मोठे आणू, सगळे मोठे साईज मध्ये देऊ.
आणि निमित्त कशाचं मिळणार आहे, काहीतरी सुंदर पाहायला मिळणार आहे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड 1600च्या शतकातला तो काळ. महाराष्ट्राचं वास्तव खूप भयान होतं. माया बहिणीची अब्रू लुटली जात होती, देवळं मंदिरं तोडली जात होती, मोडली जात होती. महाराष्ट्र फक्त गुलामी करत होता, गुलामी. त्या स्वराज्याची संकल्पना साकार झाली. 19 फेब्रुवारी 1630 छत्रपती शिवराय जन्माला आले आणि तो अनेक वर्षांचा, अनेक दशकांचा गुलामीचा काळ संपुष्टात आला आणि स्वराज्य उदयास आलं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. जीवन आलंय का नाही? हा आलंय का नाही जीवन? भिगवण स्टेशन जीवन आलंय का? जरा आवाज येऊ द्या. ज्याचा आवाज येणार नाही तो पुढच्या वर्षी मुका जन्माला. हा, आस्त कदम, आस्त कदम महाराज, भूपती प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अश्यावतार जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हर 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. टाळ्या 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 टाळ्या. अवघं दुमदुमलं भिगवण स्टेशन, अवघं दुमदुमलं भिगवण स्टेशन. वा, टाळ्या पाहिजे टाळ्या. आणि मोकळ्या टाळ्या वाजवू नका, जरा खिशात बघा. तानाजीराव कदम यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आहे. जरा टाळ्या पाहिजे टाळ्या. दानत आणि दान धर्मता कोणाकडे पण नसते, पैसे सगळ्याच असत्या. वा, एक सुंदर सोहळा. आगीचे खेळ, शस्त्राचं नाव पनाटी. पूर्वीच्या काळी आग, पाणी आणि वायू या तीन गोष्टींच्या नादाला कोणी लागायचं नाही. पण नादाला कोण लागलं? मराठे लागले, मराठे. आणि मराठ्यांनी आगीशी खेळायला सुरुवात केली. आगीसोबत खेळण्याची धमाल त्या काही फक्त मराठ्यांच्यात होती आणि त्याच मराठ्यांच्या रक्तातली पोरं, मराठ्यांची राजधानी साताऱ्यातली पोरं ही जरा टाळ्या पाहिजे. हा, एक सुंदर सोहळा. विकास भाग यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आले, टाळ्या पाहिजे. रामभाऊ कदम यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आणि तानाजी पवार यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलंय, टाळ्या. वा, शाबास. पाठीसारखा, थोडं पाठीसारखा. हनुमंत अटकले यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद.
हो साहेब, त्यांना सांगतो.
शस्त्राचं नाव अग्निचक्र. अग्निचक्र पूर्वीच्या काळी शत्रूच्या गोटातला शस्त्रशाखा छावण्या पेटवून देण्यासाठी अग्निचक्राचा वापर केला जायचा पूर्वीच्या काळी. एक सुंदर सोहळा. एका पायावरती. वा, शाबास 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 शाबास. टाळ्या वाजवा टाळ्या. अग्निचक्र थोडं जरी अंगाला चिटकलं ना, अख्खं शरीर पेट घेऊ शकतं, त्याचा धोका. रोहित बाके यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. शाबास. अग्निचक्रात घुसायचं सोपं काम नाही. हा कौशल्याचा भाग आहे, प्रचंड सरावाचा भाग आहे, प्रचंड तप. त्यातला धोका समजून घ्या. याला काळीज लागतंय, काळीज. आणि असतच नाही मराठ्याचं काळीज लागतं. सचिन शेठ भाकरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्याला विनंती करतो की आपण कृपया प्रतिमेचं पूजन करायचं. सचिन शेठ भाकरे, आपलं सहर्ष स्वागत. अजून भारी भारी काय काय बघायचंय. डोळ्याची पापणी लावू नका, सुंदर क्षणाला मोका. लक्ष्मण डेरे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या. शाबास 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 शाबास. कच्च्या दिलाच्या आत्ताच घरी जा. आता शूटिंग करून घ्या तेवढं. शाबास.
शाबास. पाठीसारखा बाबा हो, धोतर पेट घेईल बाबा मागे सारखा. परत सांगू नका आम्हाला काही तर बोलायला नाही. शाबास. आगीशी खेळणारी पोरं ती, सुपा एवढा काळीज आहे त्यांचा, धैर्य आणि धाडस हे कोणाकडे बी नसते. कोणाकडून आलं हे सगळं? कोणाकडून आलं? माझ्या राजा शिवरायाकडून आलं, माझ्या राजा शंभू राजाकडून आलं. शेवटची 2 मिनिटं आहेत आपल्याकडं. शेवटची 2 मिनिटं जरा नजर ठेवून राहा. शबास शबास. हो, टाळ्या पाय टाळ्या, थोडी जरी चूक झाली तर थेट अंगावर. हो, नुसते वाव वाव करू नका, अशी पोरं तयार करा, नाहीतर तुमचं पोरग गुतारले पबजीत त्या. हा,
चाबूक घ्यायला लागल्यात आता पोरं. चाबूक चालू केले.
माझं एवढं टन गेलं तेवढं टन गेलं, एवढा कमावतोय तेवढा कमावतोय, त्याचा काय उपयोग नाही बरं का. येणारी पिढी, भावी पिढी निरोगी झाली पाहिजे, निर्व्यसनी झाली पाहिजे, यासाठी आता
मोबाईल बंद करू दे सगळी हॉटेल व्यवस्थित.
सर्वांना एक सूचना आहे,
परत ते टेलिपोर्ट पाहिजे आता फिरवायला.
रात्री 11:30 वाजता शिवजन्माचा पाळणा विठ्ठल मंदिर सीताराम नगर येथे होणार आहे. तरी सर्व माता भगिनी, ज्येष्ठ मार्गदर्शक, तरुण मित्र आपण सर्वांनी उपस्थित राहायचे. शिवजन्माचा पाळणा ठीक 11:30 वाजता विठ्ठल मंदिर येथे संपन्न होणार आहे.
शेवटचा 1 मिनिट. टाळ्या, उभं चक्र, उभं चक्र, टाळ्या पाहिजेत. हो हो ओ, सोपं नाही हे. शाबास शाबास. आणि आपली कोणाच्या पदराखाली लपून बसल्यात बघा, हुडकून काढा.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रतिष्ठानसाठी. एकदा शेवटचा प्रकार आपल्या समोर सादर होतोय. शेवटचा. टाळ्या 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 आता वाजत राहिल्या पाहिजे. झाले. शेवटचा प्रकार चालू आहे. यानंतर कार्यक्रम संपेल. सर्व शिवरत्न प्रतिष्ठानचे खूप खूप आभार. आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. शिवक्रांती प्रतिष्ठान अतीत सातारा, शिवरत्न प्रतिष्ठान अतिशय सुंदर कार्यक्रम सादर करते. एकदा शिवरत्न प्रतिष्ठानसाठी हात वरती करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि हा कार्यक्रम इथंच संपला. मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.